नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत माझी लाडकी बहीण योजना, म्हणजे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ऑफिशियल पोर्टलप्रमाणे फॉर्म भरत असताना आपल्याला OTP compulsory update करावा लागत असत. पण आता या ऑफिशियल साईटवरती काही नवीन अपडेट्स आले आहेत, त्या अपडेट्समध्ये तुम्हाला तुमचा OTP टाकण्याची गरज नाही. विदाऊट OTP पण तुम्ही हा फॉर्म ऑफिशियल पोर्टलवरून भरू शकतात. तर ऑफिशियल पोर्टलवरून तुम्हाला कशा पद्धतीने हा फॉर्म भरता येईल त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जी ऑफिशियल लिंक आहे, या साईटची ऑफिशियल जे लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकतात. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्हाला डायरेक्टली लिंक करता येतं, तुम्ही डायरेक्टली ऑफिशियल साईटवरती व्हिजिट व्हाल. या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अशा पद्धतीने मुख्य पेज तुम्हाला बघायला मिळणार. अर्जदार लॉग इन या बटनावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑफिशियल साईटवरती या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला बघण्यासाठी मिळणार, किती अर्ज झालेत काय आणि ऑल डिटेल्स. तर अर्जदार लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला न्यू इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि कॅप्चर टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. बट काही कारणास्तव जर तुमच्याकडे तुमचा पासवर्ड किंवा लॉग इन केलं, तुम्ही लॉग इन केलेलं नसाल, तुम्ही फर्स्ट टाईम जर अप्लाय करत असाल तर तुम्हाला क्रिएट अकाउंट या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला तुमचे नवीन अकाउंट बनवायचे आहेत. तर नवीन अकाउंट बनवण्यासाठी तुमचं पूर्ण नाव ॲज पर आधार कार्डप्रमाणे तुम्हाला इंग्लिशमध्ये mobile number, password, confirm password, district, तालुका, त्यानंतर जो तुमचा पासवर्ड तुम्ही जनरेट कराल तो एक युनिक पद्धतीने तुम्हाला क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडून घ्यायचं आहे, तालुका, विलेज पण तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स काउन्सिल्स या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला जे पर्सन आहेत ते कुठले आहेत, सामान्य महिला आहेत कुठले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि कॅप्चर जसा खालती आहे त्या पद्धतीने तुम्हाला फिलअप करून लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. साइन इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत इंटरफेस येईल. तर या ठिकाणी तुम्ही जो लॉग इन केलेला नंबर आहे, मोबाईल नंबर, तो नंबर तुम्हाला या ठिकाणी जर क्रिएटमध्ये तुम्ही क्रिएट अकाउंटमध्ये गेला आहे तो क्रिएट अकाउंटप्रमाणे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केला आहे युनिक पद्धतीने तो पासवर्ड पण तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही एंटर केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर पण अपडेट करायचं आहे. कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेस अशा प्रकारचा पॉपअप येईल आणि या साईटला तुम्ही लॉग इन झालेला असाल तर या साईटला थर्ड इंटरफेस अशा पद्धतीने येईल की तुम्ही तुमचं जे या ऑफिशियल साईटला लॉग इन झालात म्हणून. तर या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन दिले, ॲप्लिकेशन ऑफ महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर स्कीम ॲप्लिकेशन आणि त्यानंतर प्रोफाईल आणि स्कीम इन्फॉर्मेशन. स्कीम इन्फॉर्मेशनमध्ये या साईटबद्दल किंवा या योजनेबद्दल जे काही माहिती आहे ते संपूर्ण तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही वाचू शकतात. त्यानंतर लॉगआउट. तर या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ॲप्लिकेशनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ॲप्लिकेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा नवीन अर्ज भरता येणार. तर आपण या ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनला आपण क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर म्हणजे 12 अंकी आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आधी तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड नंबर तुम्ही एंटर केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP तुम्हाला सबमिट करावा लागत होतं. त्यानंतर पुढे तुम्हाला फॉर्म भरता येत होता. पण या ठिकाणी या ऑफिशियल पोर्टलवरती अपडेट्स करेक्शन करण्यात आलं आहे की तुम्हाला आधार कार्ड हा फक्त व्हॅलिड करून घ्यायचा आहे, OTP टाकायची गरज नाही. आता ज्याही महिलांचा आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक संलग्न नसल्याकारणास्तव हा फॉर्म त्या महिलांना भरता येत नव्हता. तर या ठिकाणी आता काही नवीन अपडेट्सप्रमाणे तुम्हाला तुमचा आधार कार्ड हा विदाऊट OTP या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा first of all Aadhaar card number enter करून घ्यायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर जो कॅप्चर आहे जशात तसे तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचं आहे आणि व्हॅलिड आधार कार्ड, व्हॅलिड आधार या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिड आधार या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस येईल, ज्यामध्ये रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये तुम्हाला या ठिकाणी भरपूर डिटेल्स शो होईल, ज्यामध्ये women's full name as per Aadhaar in इंग्लिशमध्ये तुम्हाला ज्या महिलांचा फॉर्म भरायचा आहे त्यांचं पूर्ण नाव तुम्हाला इंग्लिशमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. टाईप करून झाल्याच्यानंतर खालती तुम्हाला फादर्स किंवा हजबंड या ठिकाणी जर तुमचं लग्न झालं आहे तर तुम्हाला हजबंड निवडायचं आहे किंवा तुमचं लग्न झालेलं नाही आहे तर फादर निवडायचं आहे. जेही तुम्ही निवडणार, हजबंड निवडल्यानंतर पुढे तुम्हाला हजबंड नेम किंवा फादर नेम एंटर करून घ्यायचं आहे. हजबंड आणि फादर नेम तुम्ही एंटर करून घ्यायचे आहे. एंटर केल्यानंतर या ठिकाणी name of womens, maiden name of वुमेन्समध्ये जे तुमचं जर तुम्ही हजबंड नेम निवडलं आहे ते लग्ना अगोदरचं जे नाव आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, कॉपी करायचं आहे किंवा लग्न झालेलं नसेल तरी पण जशात तसे सेम नाव तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅरिटल स्टेटस जे आहे खालती ते मॅरिटल स्टेटस तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मॅरिटल स्टेटस जे तुमचं असेल, जसं की मॅरेज असेल मॅरिड असाल, अनमॅरिड असाल किंवा विधवा आहे किंवा अदर कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे, तर ती कॅटेगरी या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुमची सिलेक्ट करून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर are you born in Maharashtra, का तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे? जर तुमचा महाराष्ट्राच्या बाहेर आहे तर तुम्हाला नो करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये आहे तर येस करायचं आहे. जर फॉर एक्झाम्पल तुमचा महाराष्ट्राच्या बाहेर जर जन्म झालेला आहे तर नो या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर नेम ऑफ बर्थ स्टेट, तर तुमचं कुठल्या जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे ते स्टेट निवडून घ्यायचं आहे किंवा महाराष्ट्रात जन्म झालेला आहे तर तुम्हाला या ठिकाणी यस या बटनाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खालती आणखी डिटेल्स फिलअप करायचे आहे, जसं की applicant address as per Aadhaar. तर तुमचा ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला आधार कार्डप्रमाणे या ठिकाणी एंटर करायचा आहे. फुल ॲड्रेस तुमचा जो ॲड्रेस आहे त्या ॲज पर आधार कार्डप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. ॲड्रेसप्रमाणे टाईप करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला पिनकोड टाकून घ्यायचं आहे. पिनकोड टाकून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर विलेज, त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिल निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे कन्सल्टन्सी कोणची आहे तर तेही निवडून घ्यायचे तुमच्या जिल्ह्याप्रमाणे किंवा तालुक्याप्रमाणे. आणि त्यानंतर तुमचा 10 अंकी मोबाईल क्रमांक या ठिकाणी एंटर करायचा आहे. मोबाईल क्रमांक तोच एंटर करा जो तुमच्याकडे चालू असेल, कारण की तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, रिव्ह्यूमध्ये जे पण असेल त्याचा मेसेज तुम्हाला येणार. त्यानंतर या ठिकाणी are you beneficiary of any other financial scheme, तर या ठिकाणी जर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या प्रकारच्या योजनेचा जर लाभ घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला यस करायचं आहे. जर तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत आहे, यस जर करताय तर ती कुठली स्कीम आहे त्या स्कीमचं नाव टाकायचं आहे आणि किती अमाऊंट तुम्हाला मिळते ते टाकून घ्यायचं आहे. 1500 रुपयापेक्षा अधिक तुम्हाला महिन्याला जर भेटत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही, तर नो या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे कुठल्या स्कीमचा जर तुम्ही बेनिफिट घेत नसाल तर. त्यानंतर ॲप्लिकंट्स बँक डिटेल्स, तर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकंट्स बँक डिटेल्समध्ये बँकेचं फुल नेम तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जसं की SBI bank असेल तर State Bank of India, Central Bank of India, जेही बँक आहे त्या बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. Bank account holder name म्हणजे अकाउंट होल्डर नेम या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे, ज्यांचं अकाउंट आहे त्यांचं पूर्ण नाव. त्यानंतर बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म बँक अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर व्यवस्थित टाईप करा. त्यानंतर IFSC code तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. IFSC code enter केल्याच्या नंतर in your account seeding with bank account, तुमचा बँक अकाउंट हे तुमच्या आधार कार्डशी संलग्न आहे का? जर तुमचं आधार कार्ड हे बँक अकाउंटशी संलग्न असेल तरच DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला हे बॅलन्स ट्रान्सफर होणार. जर काही कारणास्तव जर तुमच्या बँक अकाउंटला आधार सेटिंग नसेल तर तुमचं होणार नाही. तर यस या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे की तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी संलग्न आहे म्हणून.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. तर डॉक्युमेंट्स कुठल्या प्रकारे तुम्हाला अपलोड करायचे आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल्समध्ये दिलं गेलं आहे की bank account details fill up केल्याच्यानंतर जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे, जसं की तुमचा आधार कार्ड, आधार कार्डचा फ्रंट साईज आणि बॅक साईड दोन्ही साईड तुम्हाला अपलोड करायचं आहे. जर पूर्ण आधार कार्ड आहे तर दोन वेळास तुम्ही अपलोड केला तरी चालेल, किंवा फ्रंट साईज आहे तर फ्रंट साईड फर्स्टमध्ये अपलोड करायचं आहे आणि बॅक साईड आहे तर बॅक साईडमध्ये अपलोड करायचं आहे. एक महत्त्वाचं की तुमचं जे फोटोची साईज असेल ते 50 KBच्या वरती आणि 5 MBच्या खालती असणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी अपलोड होईल. 5 MBपेक्षा अधिक जर असेल तर अपलोड होणार नाही, तर ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर या ठिकाणी फ्रंट आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि बॅक आधार कार्डचा बॅक साईडचा फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. ते अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला खालती डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते अपलोड करायचं आहे. बर्थ सर्टिफिकेट किंवा school leaving certificate, birth certificate म्हणजे जन्माचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला किंवा रेशन कार्ड 15 इयर ॲगो म्हणजे 15 वर्षा अगोदरचं जर तुमचं राशन कार्ड आहे तेही तुम्ही अपलोड करू शकतात, किंवा वोटर ID card जर तुमचा 15 वर्षा अगोदरचा आहे तेही तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे जर डोमेसाईल आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, राशन कार्ड आहे किंवा वोटर कार्ड आहे, यापैकी कुठलंही डॉक्युमेंट असेल तर तुम्ही या ठिकाणी हे अपलोड करू शकतात. तर असं गरजेचं नाही की तुम्हाला अधिवास प्रमाणपत्रच या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर जेही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकतात. फक्त 15 वर्ष अगोदरचा पुरावा असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर do you have orange or yellow ration card, तुमच्याकडे ऑरेंज कलर किंवा येल्लो कलरचं राशन कार्ड असेल तर येस करा, नसेल तर नो करा. येसच करा. येस या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा, कारण की तुमचे पिवळे राशन कार्ड किंवा केशरी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑरेंज रेशन कार्ड तर या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे. तुमचं जर केशरी कलरचं राशन कार्ड असेल त्याचा फोटो किंवा पिवळ्या कलरचं राशन कार्ड असेल त्याचा फोटो फ्रंट पेज तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि जिथे तुमचं नाव आहे ते पेज तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट हमीपत्र म्हणजे डिक्लेरेशन फॉर्म विथ सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. जर हमीपत्र तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. डाउनलोड केल्यानंतर त्याची एक प्रिंटआउट काढायची आहे तुम्हाला. प्रिंटआउट काढल्याच्या नंतर या ठिकाणी अर्जदाराच्या हमीपत्रामध्ये जेवढे पण ते बॉक्स आहे त्यांना सर्वांना तुम्हाला पेनाच्या सहाय्याने टिक करायचं आहे आणि खालती तुमची एक सिग्नेचर करायची आहे आणि याचा एक फोटो काढून हा फोटो जशा तसा तुम्हाला या ठिकाणी दिला आहे ॲप्लिकंट हमीपत्र म्हणून इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट्स पासपोर्ट साईज फोटो, जो फोटो असेल तुम्हाला तो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो तुम्ही अपलोड केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन म्हणजे की ॲक्सेप्ट डिक्लायमर ऑफ हमीपत्र, तर या ठिकाणी तुम्हाला त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर हमीपत्राला तुम्ही ॲक्सेप्ट डिक्लायमर ऑर ऑफ हमीपत्र याच्यावरती तुम्ही टिक केल्याच्या नंतर यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं एक पॉपअप येईल. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर या बॉक्सला तुम्ही टिक कराल. जसं टिक करताय तसं तुम्हाला त्या ठिकाणी एक पॉपअप येईल, ज्या पॉपअपमध्ये तुमचं हमीपत्र डिक्लेरेशन असेल त्याला तुम्हाला स्वीकारा अस्वीकारा असेल तर या ठिकाणी तुम्ही हे वाचून घेऊ शकता आणि स्वीकार या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचा जो फॉर्म आहे हा पूर्णतः भरलेला असेल, भरला गेलेला असेल. तर या ठिकाणी तुम्हाला खालती जे कॅप्चर आहे ते कॅप्चर या ठिकाणी जशा तसे कॉपी करून घ्यायचे. कॅप्चर जसं तसे तुम्ही कॉपी करून घेतल्याच्या नंतर सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला काही माहिती चुकली असेल तर एडिटप्रमाणे एडिट करून तुम्हाला परत सबमिट करता येतं. सबमिट झाल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिटेड अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पॉपअप शो होईल, म्हणजे तुमचा जो अर्ज आहे या ठिकाणी पूर्णपणे भरून तुम्ही सबमिट केला आहे. तर या ठिकाणी तुमचा जो अर्ज आहे तुम्ही कशा पद्धतीने बघू शकता, तर ॲप्लिकेशन मेल्स इथे जे दिलेले आहे ते ॲप्लिकेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमचा जो फॉर्म आहे तो भरलेला शो होणार. ज्या ठिकाणी आईज बटन आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो संपूर्ण फॉर्म आहे तो तुमच्यासमोर अशा पद्धतीने शो होणार. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा संपूर्ण हा फॉर्म भरलेला आहे.